आमचं ए आमचं विमान उडत होतं मुंबई विमान चाळवून त्यावेळेला ती बातमी आली तर गाडीत बसू दिलं तर आता रेही मिळाल्यामुळे बोलतो पण जी काही मला प्रायमरी माहिती जी मिळाली आहे त्याच्यामध्ये आदिवासींमधून धनगरांना आरक्षण देतील हा ही भीती मनात बाळगून गेले काही दिवस आदिवासी समाजामध्ये हा थोडा असंतोष आहे पण हे गैरसमजाच्या आधारवर चालला आहे खरं म्हणजे जेव्हा केव्हा हा निर्णय होईल किंवा धनगड आणि धनगर वेगळे नाहीत आणि त्यामुळे आदिवासींच्या लिस्टमध्ये ऑलरेडी धनगड असल्यामुळे हे धनगर आणि ते धनगड एक आहे असं म्हणताना मिळेल त्याला स्वाभाविकपणे सरकार मूळ आदिवासींवर अन्याय न करता या नव्याने झालेल्या आदिवासींना आता ते आदिवासी झाले ना मग त्यांना करेल मूळ अधिवेशन अ ठेवेल त्यामुळे काही परिणाम होणार नाही पण आता महाराष्ट्रामध्ये कुठलाही विषय समजूनच घ्यायचा नाही आणि समजून घ्यायचा म्हणजे झोपलेल्याला उठवणं सोप आहे ना आरक्षणाचं राजकारण चालू आहे महाराष्ट्रात आता असा इतका हार शब्द वापरण्या इतका माझं हे नाही आहे कल्चर मी असं म्हणेन की बा हा आरोप झाला मग ना राजकारणाकडे तर जिरवळांसारखे जे तसे इनोसंट आहेत इनोसंटचा मराठी अर्थ काय तर त्याच्यामध्ये नाही झिरवळांच्या वतीमध्ये इनोसंट शब्द काय तसे निरागस आहेत त्यामुळे असं काही त्यांना राजकारण म्हणता येणार नाही पण निरागस त्याच्याबरोबर बुद्धिमत्ताही पाहिजे ना की हे कशासाठी चाललं आहे बरं असा कुठला निर्णय अजून झाला नाही कारण धनगर आणि धनगर एक नाहीत असा कोर्टाने निर्णय दिला तर त्यावर सरकार काम करत आहे तर सरकारने ॲफिडेव्हिट कोर्टामध्ये हेच दिलं होतं की धनगड आणि धनगड धंगर एक आहे जर सूचीमध्ये धनगड आहे तर हे त्यात आहेच हे काय हायकोर्टाने मान्य केलं नाही आता ही केस चालेल मुळात अशा प्रकारे ज्यावेळेला निर्णय होतो त्यावेळेला केंद्रीय आदिवासी आयोगापुढे ते प्रकरण जातं बस आता उद्यापासून सुरू झालं असं नाही आहे ते पण मान्य मुख्यमंत्री महोदय आणि धन्ही उपमुख्यमंत्री महोदय त्यासाठी सक्षम आहेत त्यांच्याशी बोलते काय अशा प्रकारे काय झालं की लोकशाहीची ब्युटी सुंदरता अशी आहे की तुम्हाला आंदोलन करता आता त्यातले नियम आपण पाळणार नसलो आणि लोकशाहीने आपल्याला स्वतः आहे असं करून जर आपण हे करणार असोल तर त्याच्यातून अराजकता माजेल आणि ती अराजकता हे सरकार माजू देणार नाही ते तुमच्या लोकशाहीला सलाम करते पण आंदोलन करण्याचा मार्ग आहे की महात्मा गांधींच्या पुतळ्याचं उपोषण करणं मोर्चा काढणं धरणं धरणं जास्तीत जास्त करू नये बरोबर नाही पण घेराव घालणार पण तुम्ही मंत्रालयात घुसायचं उड्या मारायच्या हे कसं काँग्रेस राष्ट्रवादी लोकांना आंदोलनाची सवय नाही म्हणून असं होत नाही झिरवळांचा फोन नंबर देतो तर माझे मित्र आहेत त्याच्याशी बोलून घ्या की हर्षवर्धन पाटील असं आहे की प्रत्येकाला पत्रकारांमुळे हातमत नाही पत्रकार महिला असं आहे की हर्षवर्धन पाटलांसारखे जे आले पार्टीमध्ये की ज्यांचा फार मोठा संस्थांचा व्याप असतो आणि त्या व्यापामध्ये एका विशिष्ट पोजिशन नाही राहिलं तर प्रॉब्लेम येऊ शकतो पण आम्ही ज्या संस्कारात वाढलो त्या संस्कारामध्ये जिनाया हा मरणाम आता ते त्यांनी केलंच पाहिजे असं माझा आग्रह कशासाठी त्यामुळे क्लिअर आहे की इंदापूरची सीट ही महायुतीमध्ये राष्ट्रवादीकडे जाईल सिटिंग आमदार जे आहेत ते ती सीट लढवतील मग आपल्याला लढवायला मिळणार नाही अशा वेळेला मी जर असतो तुम्ही असं म्हटलं तर नाही लढवायला म्हणजे नाही लढवलं असं एकोणीसच्या वेळेला माझं म्हणणं होतं की उद्धवजी तुम्हाला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर मागा भांडा सरकारमध्ये सहभागी हो होऊ नका पण दुसरीकडे नका जाऊ तुम्ही दुसरीकडे जाऊन तुम्हाला मुख्यमंत्रीपदच हवं होतं बाकी काय तुम्हाला महाराष्ट्राचं काही पडलेलं असं झालं तसं मला मुख्यमंत्रीपद मिळालं म्हणजे मला म्हणजे उद्धवजी ना आहे नाही मिळालं तर मी म्हणे की नाही मला मुख्यमंत्री येत नाही ना मी बाहेर राहणार पण मी काँग्रेसबरोबर नाही राहणार मी काँग्रेसबरोबर जाणं हे कशात बसतं तसं हर्षवर्धनजींनी मित्र म्हणून सल्ला विचारला म्हटलं हर्षवर्धनजी एक आमदार होणं याच्यातच सगळं आयुष्य आहे काय नाती गोती ध्येय विचार हे काय आहे की नाही आणि तुम्हाला हे अडीच वर्ष सरकार आल्यानंतर काही ह्या सरकारने कमी दिलं नाही ना तुमच्या संस्था टिकवणं तुमच्या साखर कारखानं कर्ज देणं हे दिलं आहे पण तरी हर्षवर्धनजींनी त्यांचा त्यांचा निर्णय केला आहे आमच्या मनात त्याची पटुता नाही आम्हीच विचार केला पाहिजे की आम्ही अशा प्रकारे एखादी गोष्ट न मिळता माणसाला टिकून धरून कशलो आहे आणखी नाही चार नाव आहेत ना ते गेले आहेत समरजित राजे गाडगे गेले त्याला तर आम्ही राज्यमंत्र्याचा दर्जा दिला होता पंच्या ही वाज राज्यमंत्री आता हर्षवर्धन यांचं त्यांचे साकार कारखान्याच्या मदतीपासून खूप विषय आहेत पण त्यांनी जी मांडणी केली ती केली किंवा माझ्या कार्यकर्त्यांना मी समजून सांगू शकलो